शिर्डी नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. साईंच्या नगरीतील ही निवडणूक बहुरंगी दिसत असली तर नवीन भाजप विरोधात जुनी भाजप यातच चुरस होईल असे चित्र सध्या निर्माण झाले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तसेच भाजपचे जुने कार्यकर्ते एकवटले आहेत. जनसंघात काम केलेले 81 वर्षाचे बाबू पुरोहित यांनी निवडणुकीत स्वतंत्र पॅनल उभा केला आहे. shirdi स्वाभिमानी आघाडीच्या माध्यमातून ते निवडणूक रिंगणात उतरले आहेत. शिर्डी नगरपालिकेचे नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव असून स्वाभिमानी आघाडीने उच्च शिक्षित आणि डॉक्टर असलेल्या कल्याणी आरणे यांना उमेदवार म्हणून मैदानात उतरवले आहे. मूळ संघाचे आणि ज्यांनी शिर्डी शहरात भाजपचे रोपटे लावले ते बाबू पुरोहित अनेक वर्ष राजकारणापासून दूर होते. मात्र यंदाच्या निवडणुकीत भाजप, शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी महायुती विरोधात काँग्रेस आणि ठाकरे गटाचे देखील स्वतंत्र पॅनल निवडणुकीत उभे केले आहेत. मात्र काँग्रेस आणि ठाकरे गटाला पूर्ण जागेवर उमेदवार देता आले नाहीत. दुसरीकडे shirdi स्वाभिमानी आघाडीने प्रचारात जोरदार आघाडी घेतल्याने शिर्डीच्या निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. सध्या नवी भाजप विरोधात जुनी भाजप अशीच टक्कर होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. याबाबत प्रचार करत असताना shirdi स्वाभिमानी आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर कल्याणी आरणे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार विराट पुरोहित यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
मी डॉक्टर कल्याणी विठ्ठल आरणे. माझं BHMS complete झालेलं आहे. मी एका नामांकित हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत आहे. माझे बालपणापासून मी संघाशी जुडलेली आहे. परिवार देखील संघाशी जुडलेला आहे. लहानपणापासूनच जे विचार आहेत ते संघाच्या दृष्टीने चालू आहे. पण आत्ताची परिस्थिती बघता ते ऐकलेले विचार आणि हे भाजप कुठेतरी वेगळे आहे असं जाणवतं आहे, म्हणून हे पाऊल उचललेलं आहे. काका देखील आमचे आहेत सोबत, ज्यांनी निवडणुकींचा अनुभव घेतलेला आहे, त्यांच्या विचारांना धरून पुढे चालणारे आहे, ते देखील संघाशी जुडलेलेच आहेत. माझे भाऊ देखील आहेत की जे लहानपणापासून संघाशी जुडलेले आहेत. मला एकच सांगायचं आहे की वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो, पण त्या वाल्याला वाल्मिकी करणारा असावा, वाल्मिकीला वाल्या करणारा नसावा.
विजन काय आहे? कसं?
व्हिजन माझे खूप साधे आणि सरळ आहे. मोठी डिजिटल शिर्डी करण्याचं देखील आहे ध्येय, पण मला सामान्य माणूस माझ्या शिर्डीत ठेवायचा आहे. मी अनेक मतदारांच्या ठिकाणी गेली, त्यात कळालं की असं आमचे 4 माणसं गावी गेलेले, आम्ही 4 इथे राहतोय. कारण विचारलं तर एकच समोर आलं की इथला व्यवसाय हा मंदावलेला व्यवसाय मला स्थिर करायचा आहे आणि शिर्डीतून बाहेर गेलेला शिर्डीकर तो परत शिर्डीत कसा येईल हे ध्येय मी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे.
नाही, त्याचं प्रमुख कारण लोकांच्या मनामध्ये जो विचार आहे ना, त्याची प्रत्यक्ष कृती लोक आमच्यामध्ये बघतायत. ती प्रत्यक्ष कृती करणं ज्यांच्याकडून लोकांना अपेक्षित होतं, तर ते अपेक्षा त्यांच्या भंग झालेल्या आहेत आणि त्या अपेक्षा आमच्याकडून होतील अशी लोकांच्या जनतेच्या मनातली भावना आहे आणि त्या भावनेलाच आम्ही प्रतिसाद देतो आहे.
शिर्डीची आर्थिक घडी विस्कटलेली आहे, रोजगाराचे प्रश्न आहेत, गुन्हेगारी वाढलेली आहे, अशामध्ये बघताना देखील मारहाण होताना जे चित्र वेळोवेळी येत आहेत, कसं बघता तुम्ही आणि काय नगरपालिकेच्या माध्यमातून तुम्ही त्या त्या दृष्टिकोन ठेवताय त्या गोष्टीकडे?
नाही, दृष्टिकोन म्हणजे जमिनीवरती काम करणं. आपल्याकडे एक अशी म्हण आहे, यथा राजा तथा प्रजा. म्हणजे राजा जसा वागतो प्रजा त्याचं आचरण करते. तर आजच्या लोकशाहीच्या या वातावरणामध्ये राजा याचा अर्थ नेतृत्व करणारे लोक आमच्यासारखे. तर हे जर नेतृत्व यथा राजा या नियमाने तसं चांगलं झालं तर नक्कीच सगळ्यांचं वागणं आहे त्याच्यामध्ये मला माहीत नाही 100% होईल का, पण नक्कीच काही ना काही बदल व्हायला सुरुवात होईल.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.